पण तुमच्या सगळ्यात चुकतं कोण?
आता सगळेच एकमेकांकडे बघतील.
आता आम्ही आमच्या चुका सांगितल्या बघ आता तुला, जे आम्ही तिघांनी एकत्र केलेले.
हा हा, नाही एकत्र नाही, पण मग चुकतं कोण?
तर चुकत नाही आता, पण सुरुवातीच्या काळात आम्ही बऱ्याचदा चुकायचो की आमच्यामुळे बऱ्याचदा स्किट थांबायचं.
हम्म.
मी तर एकदा सलग सात ते आठ वेळा चुकलो होतो आणि मी रडलो होतो ऑन स्टेज, कारण मला तो
RETAKE
हम्म, हो हो हो
शब्दच येत नव्हता.
शब्दच येत नव्हता.
कुठला शब्द होता?
मला आता ते आठवत
हो हो.
ते आठवत नाहीये.
आता परत मी थांबेन नाही तर मी.
म्हणजे
म्हणजे मी मी सांगतो तुला, पहिल्यांदा फंबल टाकला त्यावेळेला मी हा आणि हा कॅमेरामॅन होता आणि मी
अँकर होता मला. अँकर, मी कॅमेरामॅन होतो, तो अँकर.
त्या स्किटमध्ये.
हा आणि मला काहीतरी बोलायचं होतं वाक्य, त्यात एक फंबल पडला आणि तो रिहर्सलला पण फंबल होत होता आणि त्या मला असं वाटलं की मी चुकणारच इथे, असं नेहमी
हा, ओके.
हम्म, हम्म.
मला व्हायचं.
ते भीतीच होती. हा.
आणि मी चुकलो, पहिल्यांदा चुकलो तर असं सगळे बोलले, अरे चल, ठीक आहे.
हा
हम्म,
हा ठीक आहे चल, हा
परत अख्खं वाक्य घेतलं, परत तिथे येऊन चुकलो. नंतर असं आलं की हा चल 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 होईल होईल.
ठीक आहे चल, होईल.
हम्म, हम्म.
परत घेतलं तिसऱ्यांदा सेम तिथेच चुकलो. त्यानंतर मला असं की अरे चुकतोच आहे मी. आणि सगळे मग हळूहळू वातावरण असं व्हायला लागलं शांत, कोणीच काय बोलत नाही.
शांत दीर्घ
मला असं मला वेगळा विचार की माझ्यामुळे अख्खं स्किट थांबते सारखं सारखं आणि चांगला फ्लो मध्ये आलेलं स्किट.
हा.
मला असं आलं की अरे यार असं का होतंय. मग कोणतं बोला पाणी पी वगैरे, पाणी प्यायलो. चौथ्यांदा सेम तिथेच चुकलो. मला मग मला घाम फुटला, मला टेन्शन आलं लागलं, कसं कसं मी चुकू शकतो. आणि मला ना कळतच नाही, सगळे बोलतात होईल होईल चल मस्त मस्त. मी गेलो मी गेलो मी हातवर गेले होते, मला येतच नव्हता तो शब्द. पाचव्यांदा चुकलो सेम, सहाव्यांदा चुकलो तर मी रडायलाच लागलो, कारण मला तो शब्दच येईना. आणि सगळेच सिरियस झाले. सही नाही मला पाण्याची बॉटल घेऊन तिकडून बोला पी, काय नाही होईल होईल काय टेन्शन नाही
हो
गिऱ्हाईकाला लागून गेले.
होत. सगळे आले, सगळे इकडून तिकडून, सगळे बोलतात अरे ठीक आहे त्याला जास्त हे करू नका, करेल करेल करेल. हे सगळं झालं, ऍक्शन, परत चुकलो.
हो हो हो
मला कळतच ना मी का चुकतोय. आणि मी मला ते डोक्यात बसलं,
पण शब्द कुठला होता
हो.
नाही आठवत.
नाही
ते आठवत
काहीतरी अवघड होत, काहीतरी अवघड होत.
आणि त्यानंतर मी तो शब्द आठवलाच नाही.
नाही.
नको मला.
नाही हो.
नको
पण इंग्लिश होता शब्द का मराठी?
मराठीत होता पण तो काहीतरी तिथे स्लिप होत होती त्यामुळे डेंजर.
त्या त्या वाट्याला जायचंच नाही.
सात सातव्यांदा पण मी चुकलो.
सात हो.
नंतर मी साईडला गेलो, दोन मिनिटं थांबलो, बोललो आता आता घेतो वाक्य. गेलो ना आठव्यांदा परत चुकलो. सलग मी आठ वेळा चुकलो.
हो.
त्यानंतर सगळ्यांनी मग हात सोडले की अरे आता नाही करणार वाटतं, जाऊ दे किती करणार हा, आठ आठ वेळा चुकला हा, याच्या व्यतिरिक्त काय नाही होऊ शकत.
हम्म.
काय नाही होऊ शकत.
मग नंतर मलाच लाज वाटायला लागली, मला ना माहित नाही, अंडर कॉन्फिडन्स यायला लागला. बोलो की नाही यार आपण असं नाही, आणि त्रास व्हायला लागला आपल्याकडनं, ही सलग चूक होते. त्यानंतर मला वाईट वाटलं खूप, बोललो ना आता घ्यायचं वाक्य. आणि मी नंतर एका दमात ते वाक्य घेतले तेव्हा सगळ्यांच्या जोरात टाळ्या आल्या.
हो.
तो काय रिस्पॉन्स आला ना तेव्हा
<laughs>
डेंजर.
की घेतला एकदा
झालं बाबा.
झाले.
झालं.
हो.